बऱ्याच वेळेला काय होतं, आपला चेहरा काळा पडतो, आपल्याला एखाद्या पार्टीला फंक्शनला जायचं असतं किंवा सण समारंभासाठी आपल्याला रेडी व्हायचं असतं, मग आपण काय करतो, पार्लरला जायचा मार्ग निवडतो. तसं अजिबात करू नका. एक भन्नाट आणि अतिशय सोपा घरगुती उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे, ज्याने तुमचा चेहरा अगदी दहा मिनिटाच्या आतच गोरा तर होईलच, शिवाय तो हिऱ्यासारखा चमकेल. यासाठी आपल्याला लागणार आहे फक्त दोन रुपयाची कॉफी पावडर. हो, कॉफीच. कॉफीमुळे काय होतं, आपली जी त्वचा आहे ती चमकदार होते, कारण आपल्या त्वचेवरचे जे डेड सेल्स आहेत ते पूर्णपणे निघून जातात. तसेच आपल्या चेहऱ्याची जी स्किन आहे त्याचं रक्तभिसरण अगदी व्यवस्थित होण्यासाठी कॉफी यानंतर आपल्या सगळ्यांच्या किचनमध्ये अगदी सोयीस्कररित्या आपल्याला जो पदार्थ सापडतो तो म्हणजे बेसन.
खूपच फायदेशीर आहे.
बेसनमुळे काय होतं, आपली जी काळवंडलेली त्वचा आहे ती गोरी तर होतेच, शिवाय आपल्या त्वचेवर एक वेगळ्या प्रकारची चकाकी येते. तिसरा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे मध. मधामुळे सुद्धा तुमचा चेहरा अगदी चमकदार होईल. तसेच आपल्या त्वचेला नैसर्गिकरित्या ओलावा म्हणजेच मॉइश्चर देण्याचं काम इथे मध करणार आहे. आता चौथी गोष्ट म्हणजे टोमॅटो. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला जर ॲलर्जी असेल टोमॅटोची तर अजिबात टोमॅटो यामध्ये घालू नका, त्याऐवजी तुम्ही गुलाबजलचा वापर करू शकता. आता या चारी ज्या वस्तू आहेत त्या व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एक फेस पॅक तयार करायचा आहे. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी पार्टीला जायचं असेल तर तुम्ही आदल्या दिवशी रात्री हा उपाय करू शकता. अगदी दहा मिनिटाच्या आत होणारा सोपा घरगुती उपाय आहे, पण यामुळे जो ग्लो येणार आहे ना तो अगदी महिनाभर तुमच्या चेहऱ्यावर दिसणार आहे आणि सगळे तुम्हाला विचारणार की तू कोणतं फेशियल केलं. पार्लरच्या गोल्ड फेशियललाही मागे टाकणारा हा नैसर्गिक घरगुती उपाय आहे. आता आपला फेस पॅक तयार तर झालेलाच आहे. हा फेस पॅक लावण्यापूर्वी आपल्याला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण आपल्या चेहऱ्यावरती जी दिवसभर जमा झालेली जी घाण असते, धूळ असते, ती जर आपण चेहरा धुतला नाही तर परत आपल्या चेहऱ्याच्या रोमछिद्रांमध्ये जाणार आणि मग पिंपल्ससारख्या समस्या निर्माण होणार. त्यामुळे कोणताही नैसर्गिक उपाय करण्याआधी आपला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा. तुम्ही चेहऱ्याला या पद्धतीने ब्रशने हे मिश्रण लावू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही हाताने लावलं तरीही चालेल. व्यवस्थित या पद्धतीने तुम्ही चेहऱ्याला पूर्ण कोट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला दुसरी पद्धतीचा वापर करायचा असेल तर काय करायचं, हे मिश्रण घ्यायचं, चेहऱ्याला लावायचं आणि सर्क्युलर मोशनमध्ये म्हणजे वर्तुळाकार आकारामध्ये तुम्ही चेहऱ्याला व्यवस्थित मसाज करा.
तुम्ही
अगदी दहा ते पंधरा मिनटं मनसोक्त मसाज करा आणि पाच मिनटं हा जो फेस पॅक आहे तो चेहऱ्यावरती सुकू द्यायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्ही तुमचा चेहरा वॉश करू शकता.
आता जो लाईव्ह रिझल्ट आहे तो मी तुम्हाला इथे दाखवत आहे. कोणताही फिल्टर मी व्हिडिओ शूट करताना अप्लाय केलेला नाही. तुम्ही बघू शकता फेस पॅक लावण्याआधीचा माझ्या स्किनमधील बदल आणि फेस पॅक लावल्यानंतर माझ्या स्किनमध्ये झालेला बदल तुम्ही इथे पाहू शकता. अतिशय उजळ कांती आपल्याला या फेस पॅकमुळे मिळू शकते आणि तेही अगदी पाच ते दहा रुपयाच्या खर्चामध्ये. नैसर्गिक उपाय करण्यासाठीही खूप सोपे आहेत, फक्त आपल्याला आळस असतो आणि आपल्याला पार्लरमध्ये जाऊन पैसे घालवायचेच असतात. एकदा नक्की हा उपाय तुम्ही करून बघा आणि तुम्हाला शंभर टक्के फायदा होणारच आहे आणि तशी कमेंटही तुम्ही मला व्हिडिओच्या खाली येऊन करणार आहात.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा.
आणि हो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून माझ्या व्हिडिओला लाईक केलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.